एका वेळची गोष्ट आहे. एक खूप श्रीमंत व्यक्ती तथागत बुद्धांकडे जातो आणि त्यांना सांगतो की माझ्याकडे अफाट संपत्ती आहे, पैसा आहे, मला कशाचीही कमी नाही आहे, पण तरीसुद्धा मी नेहमी चिंतेत असतो. म्हणून मला तुमच्याकडून मार्ग हवा आहे. मला तुम्ही सांगा, मार्गदर्शन करा की मला मोक्ष कसा मिळेल. तथागत बुद्ध म्हणाले की हो, नक्कीच, मी तुला मोक्ष मिळवण्याचा मार्ग नक्कीच सांगेल, पण एका अटीवर, त्याचं पालन तुला आजपासूनच करावं लागेल. तो व्यक्ती म्हणाला की नाही, मी आजपासून पालन नाही करू शकत. अजून तर माझ्या मुलांची लग्न बाकी आहेत, अजून मला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, मला अजून माझा कामधंदा वाढवायचा आहे, मला माझी नातवंड बघायची आहेत आणि अजून असं बरंच काही आहे, म्हणून अजून नाही, बाकी जाऊ द्या, पण माझ्या मुलांची लग्न होईपर्यंत तरी मी थांबेल, त्यानंतर मी तुम्ही सांगितलेल्या मार्गाचं पालन करेल. त्यावर बुद्ध म्हणाले की ठीक आहे, ज्यावेळी समुद्राच्या लाटा संपतील ना त्यावेळी मी तुला उपदेश देईन, त्यावेळी ये माझ्याकडे. त्यावर तो व्यक्ती म्हणाला की हे कसं शक्य आहे, समुद्राच्या लाटा तर कधीच संपणार नाहीयेत. बुद्ध म्हणाले की हो, अगदी त्याच प्रकारे तुझे या संसारातील कार्य, प्रपंच, तुझ्या अपेक्षा यासुद्धा कधीही संपणार नाहीयेत. तुला तुझ्या प्रपंचाबरोबर मोक्ष मिळवण्याचे प्रयत्न करावे लागतील. प्रत्येक साधकाने भौतिक आणि आध्यात्मिक समतोल राखणे आवश्यक आहे. अशी सवय असेल आणि हे करायला एखादा व्यक्ती तयार असेल तरच शेवटी भौतिक आसक्ती नष्ट होते. एकदा बुद्ध एका गावातल्या एका बगीच्यामध्ये बसले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा शिष्यही होता. तो थोड्याच वेळाने धर्मप्रचारासाठी निघाला. त्या शिष्याची नजर जाता जाता एका भिकाऱ्यावर पडली, जो रस्त्यावर एका कोपऱ्यात बसला होता. त्या भिकाऱ्याला खूप जास्त भूक लागलेली दिसत होती. तो तडफडत होता. त्याला काहीही करून भोजन हवं होतं. त्याला भोजनाची खूप जास्त गरज होती असं त्याला दिसत होतं. शिष्य त्याला म्हणाला की अरे काय झालंय, तू का तडफडतोय? तुला माहितीये का या गावात बुद्ध आलेत, तू त्यांचं प्रवचन ऐकायला हवं, तू उठ आणि त्यांचं प्रवचन ऐकायला जा, त्याने तुला खूपच जास्त फायदा होईल. पण त्या भिकाऱ्याकडून मात्र उठलं जात नव्हतं. तो खूप जास्त थकला होता, त्याच्या अंगात त्राण नव्हतं, म्हणून तो तिथेच पडला होता. त्या शिष्याला वाटलं की काहीतरी करायला हवं. तो शिष्य पुन्हा बुद्धांजवळ आला. त्या बुद्धांना सांगितलं की रस्त्यावर एक भिकारी बसलाय ज्याला खूप भूक लागली आहे, तुम्ही चला आणि त्या भिकाऱ्याला काहीतरी उपदेश द्या. बुद्ध शिष्याबरोबर त्या भिकाऱ्याजवळ गेले, जो एका रोडाच्या कोपऱ्यात तडपडत होता. बुद्धांनी त्या भिकाऱ्याला भोजन दिलं, त्याच्यासाठी भोजनाची व्यवस्था केली. त्या भिकाऱ्याने पोट भरून भोजन केलं आणि तो बुद्धांना धन्यवाद म्हणून तिथेच झोपून गेला. तो भिकारी ज्यावेळी झोपी गेला त्यावेळी बुद्धांच्या शिष्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही हे काय केलं, तुम्ही त्याला उपदेशच दिला नाही, तुम्ही त्याला फक्त भोजन देण्यासाठी आला होतात. त्यावर मा बुद्ध म्हणाले की एक भुकेला व्यक्ती ज्याला भूक लागली आहे तो धर्म कधीच समजू शकत नाही. एका भुकेल्या व्यक्तीसाठी त्याचा पहिला धर्म म्हणजे भोजन करणं आहे. त्याच्यासाठी त्या क्षणी तेच सगळ्यात महत्त्वाचं होतं. म्हणून त्यावेळी त्याला सगळ्यात जास्त जी गोष्ट गरजेची होती तीच गोष्ट मी त्याला दिली.